Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सोनी येथे शेतकरी पितापुत्रांनी विषारी कीटकनाशक प्राशन करून जीवनयात्रा संपवली. सोनी भोसे रस्त्यावर शेतामध्ये एका शेतकरी पितापुत्राने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेश हिंदुराव कांबळे वय बावन्न, इंद्रजित गणेश कांबळे वय तेवीस असं पिता पुत्रांचं नाव असून आज सकाळी ही शेतामध्ये ही घटना घडली. आज पहाटे गणेश कांबळे हे गावातून सोनी भोसे रस्त्यावर असलेल्या शेतामध्ये गेले होते. कीटकनाशक पिऊन पडल्याचे काही शेतकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी गणेश कांबळे यांचा मुलगा इंद्रजित आणि त्यांच्या नातेवाईकांना याची माहिती दिली. रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित आणि त्यांचे नातेवाईक गेले होते. सगळे शेतकरी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत उपचारासाठी घालत असताना इंद्रजित यानेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केलं. पिता पुत्रांना एकाच रुग्णवाहिकेतून नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले, पण दोघांचाही उपचारापूर्वीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सोनी गावात मोठी हळहळ व्यक्त होत असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. इंद्रजित कांबळे याचे गेल्या महिन्यात लग्न झालं होतं. नवविवाहित तरुणाने आणि त्याच्या बापाने टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत.